शिक्षण, विचार आणि संस्काराचं मूर्तिमंत प्रतीक हरपलं. शिक्षणप्रेमी त्र्यंबक भोसले गुरुजी यांचे निधन. दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वृद्धापकाळानं त्र्यंबक भोसले गुरुजी यांचं निधन झाले आहे. त्यांचा जलदान विधी दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता बोधेगाव सैलानी दर्ग्याच्या पाठीमागे त्यांच्या राहत्या घरी होणार आहे. गुरुजींच्या निधनानं शिक्षण, सामाजिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव गावाचे मानबिंदू, माजी शिक्षक, समाजसेवक आणि अनेक विद्यार्थ्यांचे जीवन घडवणारे स्वर्गीय त्र्यंबक यशवंत भोसले यांचे दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांचे वय पंच्याऐंशी वर्षाचे होते. त्यांच्या निधनामुळं संपूर्ण बोधेगाव परिसरात शोककळा पसरलेली आहे. भोसले गुरुजी हे नुसते शिक्षक नव्हते, तर एक मार्गदर्शक, विचारवंत आणि आदर्श व्यक्तिमत्व होते. शिक्षक म्हणून त्यांनी केवळ ज्ञानाचे बीज रोवले नाही, तर विद्यार्थ्यांच्या मनात माणूस घडवण्याची प्रेरणा जागवली. अनेक वर्षाच्या सेवाकाळात त्यांनी हजारो हजारो विद्यार्थ्यांचे जीवन घडवले. आजही त्यांचे विद्यार्थी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आहेत. त्यांच्या कार्यशैलीत शिस्त, अभ्यास आणि सामाजिक बांधिलकी याचा सुंदर संगम होता. शिक्षण क्षेत्रात गुणवत्ता टिकवून ठेवण्यासाठी त्यांनी स्वतःचे जीवन वेचले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांच्या त्यां यांचा विचारांचा त्यांच्यावर खोल प्रभाव होता. समता, बंधुता, स्वातंत्र्य आणि न्याय या मूल्यावर आधारित समाजाची निर्मिती हेच त्यांचे जीवनध्येय होते. गावातील सामाजिक उपक्रमामध्ये त्यांचा नेहमी सक्रिय सहभाग असे. ग्रंथालय, शाळा, वाचनालय, ग्रामसभा, सामाजिक न्याय सप्ताह यासारख्या उपक्रमामध्ये त्यांचा पुढाकार असे. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं, गरजूंना मदत करणं आणि समाजात एकजूट निर्माण करणं हेच त्यांचे ध्येय होते. त्यांनी समाजहितासाठी अनेक वेळा आपल्या वैयक्तिक गरजा बाजूला ठेवून कार्य केले. गुरुजींनी आपल्या जीवनात साधेपणा, प्रामाणिकपणा आणि कष्ट याची कास धरली. त्यांच्या निधनामुळं शिक्षण, सामाजिक आणि वैचारिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे.
तुमच्या ज्ञानाने आमच्या आयुष्याला आकार मिळाला. तुमच्या ज्ञानाने आमच्या आयुष्याला आकार मिळाला. आमच्या भविष्याला नवा रंग मिळाला. तुमचे स्मरण करून आज कृतज्ञता व्यक्त करतो. तुमचे स्मरण करून आज कृतज्ञता व्यक्त करतो. तुमच्या आत्म्यास शांती लाभो ही प्रार्थना करतो. त्यांच्या मागे शेवगाव तालुक्यातील माजी सभापती प्रकाश बाप्पू भोसले, रिटायर मेजर सुभाष भोसले आणि मुली, नातवंडे असा मोठा परिवार आहे.